मागण्या पूर्ण होईपर्यंत संप सुरूच ठेवण्यासाठी तालुक्यातील रास्तभाव दुकानदारांची तहसील कार्यालय येथे सभा. दारव्हा तालुक्यातील रास्तभाव दुकानदारांची एक सभा तहसील कार्यालयातील सभागृहात रास्तभाव दुकानदार संघटनेच्या वतीने सोमवार दिनांक 8 जानेवारीला दुपारी 12 वाजता दरम्यान बोलावण्यात आली होती. या सभेमध्ये मागण्या पूर्ण होईपर्यंत संप सुरूच ठेवण्याचा निर्धार यावेळी दारव्हा तालुक्यातील रास्तभाव दुकानदारांनी व्यक्त केला. त्यानंतर तहसील कार्यालयासमोर रास्तभाव दुकानदार संघटनेच्या वतीने मागण्यासंदर्भात घोषणा देण्यात आल्या. दिनांक 1 जानेवारी 2024 पासून राज्यस्तरीय रास्तभाव दुकानदार संघटनेचे संप सुरू केलेला आहे. संबंधित संपाला समर्थन देण्याकरता व मागण्या पूर्ण होईपर्यंत संप मागे न घेण्याबाबत एक सभा दारव्हा तालुक्यातील रास्तभाव दुकानदारांची तहसील कार्यालयातील सभागृहात आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये स्वस्त धान्य दुकानदाराला सध्या मिळत असलेले कमिशन 150 रुपयावरून 300 रुपयापर्यंत वाढ करण्यात यावी. सध्या सुरू असलेल्या कमिशनचा परतावा धान्याची उचल व विक्री केल्यानंतर लगेच दुसऱ्या महिन्याची धान्याची उचल करण्यापूर्वी मिळणारी कमिशन बँक खात्यात निर्धारित वेळेत जमा करण्यात यावा. व्यवस्थापन खर्च म्हणून 5000 रुपये प्रति महिना अतिरिक्त देण्यात यावा. आनंदाचा शिधा योजना गहू तांदूळप्रमाणे नेहमी देण्यात यावा. मागील 4 महिन्यांपासून पैसे भरून सुद्धा साखर मिळाली नाही. ती मागील महिन्याची साखर व दर नियमित महिन्याला याप्रमाणे देण्यात यावी आदी मागण्यांसंदर्भात तहसील कार्यालयासमोर रास्तभाव दुकानदारांनी घोषणाबाजी केली. यावेळी तालुक्यातील रास्तभाव दुकानदार संघटनेचे पदाधिकारी तसेच तालुक्यातील रास्तभाव दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धान्य दुकानदार संघटनेचा, रास्तभाव धान्य दुकानदार संघटनेचा. हम सब, हम सब, हम सब.